नमस्कार, DK Production channel मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी आहे दीपक खिलारी आणि आज रोजी आमच्या गावामध्ये नेमकं इलेक्शन हे तोंडावर आलेलं आहे. म्हणजे जवळपास उद्यापर्यंतच इलेक्शन, उद्याचीच तारीख आहे, म्हणजे 26 तारीख. तर या 26 तारखेच्या अगोदर खूप काही चर्चा होती की बुवा निवडून कोण येईल, कोण मतदान कोणाला करणार आहे. असं काय नाही, हे बा मतदान करणं हे प्रत्येकाचा हक्क आहे, तुमच्या स्वतःचा हक्क आहे आणि हा हक्क खूप स्ट्रगल करून आपल्याला आलेला आहे. तर हे मतदान कराच, पण समोरचा व्यक्ती आपल्या व्यथा, आपल्या सराउंडिंग एरियामध्ये काही कमतरता असेल तर या कमतरतेचं एक त्यावर काहीतरी गोष्टी अंमलात आणतील किंवा मग त्या गोष्टीवर काहीतरी आपल्या गोष्टीची पूर्तता होईल, यासाठी जे काही लोक खरंच मनाभावातून मेहनत करतील, आपल्याला त्या गोष्टी प्रस्थापित करतील, आपल्याला त्या गोष्टी देतील, असे माणसं पाहूनच तुम्ही निवडून द्या. असं नाही म्हणणार की तुम्ही याच माणसाला, याच पक्षाला तुम्ही निवडून द्या किंवा त्याच पक्षाला निवडून द्या, पण जे काही तुमच्यासाठी तुमचं हितगुज ऐकणारे, तुमचं हितगुज करणारे, तुमच्यासाठी सगळ्या गोष्टी देतील, नाहीतर नुसत्या तुम्ही आश्वासनावर, नुसत्या भाषणावर जासाल तर तसं काही करू नका. It's my humble request for you, कारण हे तुमच्या एका मतामुळं काय कुणीकडची उलाढाल कुणीकडे होते हे तर तुम्हाला सांगायची गरजच नाही. तर त्यामुळे म्हणतोय तुम्ही मतदान कराच, पण समोरचे माणूस की तुमच्या प्रत्येक गोष्टीची पूर्तता करेल याची तुम्ही एक उतारा काढा, यामध्ये तुम्ही विचार करा आणि त्यानंतरच मतदान करा. कारण तुम्ही चिन्ह पाहून मतदान करसाल तर तुमच्या मतदान करण्याला काही मोल नाही, कारण तुमचं मोल हे तुमच्या शरीरातलं जितकं रक्ताला किंमत आहे तेवढीच तुमच्या मताला पण किंमत आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. आणि तुमचं मतदान शेवटी कुणाला द्यायचं हे तुमचं गुपित ठेवा, कुणाला सांगू नका वाटल्यास, पण मतदान मात्र नक्की करा. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.